मित्रांनो, मी तुमचा लाडका जय राणा स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनल jai Rana vlogs and entertainmentमध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी 2-3 दिवसापासून मित्रांनो विचार करत होतो, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू, टॉपिक कोणता घेऊ व्हिडिओसाठी. तर शेवटी माझ्या लक्षात आलं की फेक आयडीवर थोडा व्हिडिओ बनवूया. म्हणजे जे फेक आयडी घेऊन येतात आणि घाण कमेंट करतात. सध्या यूट्यूबवर खूप जास्त फेक आयडिया येत आहे आणि ते घाण कमेंट करतात आणि मग दुसरे लोक त्यांना बोलतात, त्यांच्या आईवडिलावर बोलतात. तर म्हणून मी विचार केला की आपण याच्यावर व्हिडिओ बनवूया, थोडा थोडा प्रकाश टाकूया, म्हणून हा व्हिडिओ बनवता. तर मित्रांनो, कसं आहे ना, कोणतेही आई वडील आपल्या मुलाला वाईट बोलण्याचे संस्कार कधीच देत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. कोणतेही आई वडील असो की ते असे म्हणत नाही की तू फेक आयडी घेऊन जा आणि असं बोल, तसं बोल, हे कोणतेच आई वडील शिकवत नाही. ते आपल्या मुलाला चांगलं शिकवतात मित्रांनो. परंतु हे जे संस्कार येतात त्याला, त्या मुलाला जे फेक आयडी घेऊन येतात ते मित्राची संगत असते. मित्राची संगत, जशी संगत तसे गुण असतात. म्हणून जर तुम्हाला बोलायचंच असेल तर त्या फेक आयडीला बोला, परंतु त्यांच्या आईवडिलाला बोलवू नका. त्यांच्या आईवडिलांना तुम्हाला कोणताच अधिकार नाही बोलायचा, म्हणून त्यांना बोलू नका. तुम्हाला जर बोलायचं असेल तर त्या फेक आयडीला बोला, कारण की आई वडील जन्म दिल्यापासून, लहानपणापासून मोठं होईपर्यंत, लग्न होईपर्यंत त्या मुलाला सांभाळते. मग ती आई वडील कशाला त्या मुलाला वाईट बोलणं शिक? हां, त्या मुलाला शाळेत टाकते, आमचा मुलगा शाळेत जावा म्हणून, मोठा अधिकारी व्हावा म्हणून, याच्यासाठी ते प्रयत्न करतात, दुसऱ्यांकडे कामं करतात, दुसऱ्यांचे बोलणे खातात. मग ते कशाला आपल्या मुलाला वाईट बोलणं शिकवे, तू याला हे बोल, तू त्याला ते बोल म्हणून? नाही शिकवत, कोणतेच आई वडील नाही शिकवत. म्हणून आई वडिलांना त्या जे फेक आयडी घेऊन येतात त्यांना, त्यांच्या आई वडिलांना कधीच गलत बोलू नका. जर तुम्हाला बोलायचंच असेल तर त्या फेकवाल्याला बोला, त्यांच्या आईवडिलांना बोलण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे. कारण कारण की आई वडील हे ईश्वराचं रूप आहे. मग ते कोणाचे आई वडील असो, ज्या फेकवाल्याचे आई वडीलसुद्धा चांगलेच असतील. आणि त्या फेक आयडीवाल्यांना माझं सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही फेक आयडी घेऊन येऊन काही गलत कमेंट करू नका मित्रांनो. कारण जर तुम्ही फेक आयडी घेऊन आला तर तुम्हाला कमी बोलणं आणि जे दुसरे लोक असतात ते तुम्हाला कमी बोलतात आणि तुमच्या आईवडिलांना जास्त बोलतात. म्हणून फेक आयडी घेऊन कधी येऊ नका. आणि घाण फेक आयडी घेऊन येतात तर येतात, पण घाण पण बोलतात. तुम्ही जरी फेक आयडी घेऊन आलात पण घाण नका बोलू, कारण तुम्ही घाण बोलता त्याच्यानंतर सामनेवाला माणूस, सामनेवाले लोक तुमच्या आईवडिलावर घाण बोलतात. हे त्यांच्या आईवडिलांचे संस्कार आहे म्हणून असे बोलता. म्हणून तुम्ही पण फेक आयडी घेऊन घाण बोलू नका. तुम्ही फेक आयडिया काढा, काही अर्थ हे नाही आहे, पण घाण नका बोलू. आणि जर आता विचार करा, कोणतेही आईवडील आपल्या मुलाला वाईट बोलणं शिकवत नाही का? कारण ती लहानपणापासून वागवते त्याला, दुसऱ्यांचं बोलणं ऐकते, काम करते, दुसऱ्यांच्या इकडं काम करते आणि त्या मुलाला सांभाळते. मग ते आईवडील त्या मुलाला वाईट का शिकवते, याचा विचार करायला पाहिजे. हा जो परिणाम आहे वाईट याचा, वाईट बोलण्याचा, हा संगतीचा परिणाम आहे. समजा आपण जर एखाद्या चांगल्या मुलाशी संगत केली, जो खूप चांगला आहे, खूप चांगला आहे, खूप छान वागतो, खूप चांगला बोलतो, तो शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, अशा मुलाशी जर आपण संगत केली तर आपल्याला काय होईल की आपण चांगलंच राहू, आपण कधी घाण बोलू शकत नाही, असं होते ना. जर एखाद्या मित्राने, एखाद्या पोराने जर वाईट मित्राशी संगत केली तर मग काय होईल? तर जो मित्र वाईट असतो तोही तसाच बनेल मग, बरोबर आहे ना? म्हणून तुम्ही आई वडील कधीही वाईट संगत देत नाही कोणाला. आई वडील हमेशा चांगले संस्कार देत असतात हे. परंतु ते फेक आयडी घेऊन येणारे लोक आहे ना, त्यांना पण लाजा नाही वाटत, काही पण येऊन बोलून जातात. असल्या लोकांना चौकात जाऊन मारायला पाहिजे, पण आई वडिलांना नका बोलू मित्रांनो, एवढीच प्रार्थना आहे. कारण की आई वडील हे ईश्वराची देण आहे, ईश्वराचं रूप आहे आई वडील. कोणाचेही आई वडील असो मग ते.
जसे आपले आईवडील तसे त्यांचे आईवडील असतात. कोणतीच आई आपल्या मुलाला वाईट बोलणं शिकवत नाही. जर कोणतेच आईवडील आपल्या मुलाला वाईट बोलणं शिकत नाही. जर तो मुलगा तिच्या देखता जर वाईट बोलला, त्या आईवडिला देखता जर वाईट बोलला, तर त्याचे आईवडील त्याला मारतात, सांगतात त्यांना की असं बोलू नको. मग आपण का बोलावं त्यांच्या आईवडिलांना? ते फेक आयडी घेऊन येतात, तो त्यांचा गुन्हा आहे. त्यांच्या आईवडिलांनी थोडी म्हटले की तू फेक आयडी. त्यांच्या आईवडिलांना कुठं माहीत राहतं की आपला मुलगा फेक आयडी घेऊन जात आहे म्हणून? कुठं नाही ना. म्हणून त्यांच्या आईवडिलांना कधीच बोलू नका, कारण की आईवडील हे प्रत्येकाचेच आईवडील सारखेच असतात आणि कोणतीच आईवडील आपल्या मुलाला वाईट संगत देत नाही. आईवडील हा असाच विचार करतात की आपला मुलगा सुशिक्षित राहिला पाहिजे, आपला मुलगा सुशिक्षित झाला पाहिजे, आपल्या मुलाला कधी कोणतंही काम करता आलं, कधीही कोणतंही वाईट काम आपल्या मुलाने केलं नाही पाहिजे, म्हणून याचा ते विचार करतात. म्हणून ते त्याला शिकवतात, मोठं करतात, लहानाचं मोठं करतात आणि मोठं शिकवतात त्याला की त्या आईवडिलांचे संस्कार असे आहे म्हणून. नाही, जे फेक आयडी घेऊन येतात ते मित्राची संगत आहे मित्रांनो, मित्रांची. जसे तुम्ही वाईट मित्राशी संगत करा तर तुम्हाला वाईटच संगत भेटेल आणि जसे तुम्ही चांगल्या मित्राची संगत करसा तर तुम्हाला चांगले विचार भेटेल. हा एक अनुभव आहे. इकडं आई वडील जाते रानामध्ये काम करायला, काय माहीत राहते त्यांना आपला मुलगा काय करतोय म्हणून? काय माहीत राहते? काहीच नाही माहीत राहत. आई वडील दिवसभर कामामध्ये जाते आणि इकडे हे फेक आयडी घेऊन बोलतात असे तसे, त्यांना काय माहीत राहतं? काहीच नाही माहीत राहत. म्हणून कुठल्याही आई वडिलांना, त्या फेकवाल्यांच्या आई वडिलांना बोलवू नका. ओके मित्रांनो, हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.